नमस्कार मित्रांनो, आपण आज रायगडवर निघालेलो आहे. तर इथनं दरवाजापासनं आम्ही चढाई चालू वर केलेलं आहे. इथून पुढं आता वरचा प्रवास आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणारच आहे. तर आता हळूहळू आपण वर निघालो आहे आणि पहिलाच ह्याच्यापाशी आपण आलेलो आहे. ह्या दरवाजापासून आपण वर आहे, तुम्ही बघा, हे दरवाजा मेन पार्ट आहे. इथून आम्हाला वर साडे चौदाशे पायऱ्या वर जाऊन तुम्हाला मी सर्व दावेल तिथं काय काय कसं कसं आहे. तुम्ही
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता बारा साडेबाराच्या दरम्यान किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे. ऊन खूप लागत आहे. या उन्हातून आपल्याला किल्ला पुढे पार करायचा आहे. तर आम्ही सकाळपासून कसा प्रवास केला हे तुम्हाला माहितीच आहे. तर आता बघूया किल्ला पार करायचा, पोहोचायचा किल्ल्यावरती. आमचं टायमिंग असणार आहे अर्धा तास किल्ला चढायचा आहे. माहिती अवघड आहे पण बघू. आता आपण निघालोय ते म्हणजे असणार आहे आपला हत्ती दरवाजा. किल्ल्याला दोन मेन म्हणजे तीन जागेवरून आपल्याला किल्ल्यावरती जाता येते. आता आपण निघालोय ते हत्ती दरवाजा, दुसरा वाघ दरवाजा. ज्यावेळी आपल्या किल्ल्यावरती हमला झाला तेव्हा राजाराम महाराज तिथूनच सुटकेस म्हणजे तिथून निसटण्यात यशस्वी राहिलेले. आणि तिसरी वाट म्हणायची गेली तर रोपवेने, पण आम्ही रोपवेचा मार्ग नाही घेतलेला. आपण आता असं जाणार आहे, तर तुम्ही शिड्या पण बघू शकता. चला let's go. गडबड करायची आता काय करायचं माहिती आहे काय,
आम्ही थोड्याच वर आलो आणि इथं आमचे दमलेले सगळे बसलेले आहेत. तरी आम्हाला चढण्यासाठी गडावर येण्यासाठी भो वेळ झाला वेळ झाला आणि त्याच्यामुळं आता ऊन जास्त लागत आहे. त्यामुळं आम्हाला जायला एक दीड दोन तास लागणार आहे वर जायला. वर गेला तर मला पुरेशी माहिती मिळेल. हां,
तर तुम्हाला तिथे टकमक टोक दिसत असेल. टकमक टोकद्वारे टक तर टकमक टोक बद्दल सांगायचं म्हटलं तर ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या गादीवरती होते तोपर्यंत कुठल्याच आरोपीला टकमक टोकची शिक्षा दिली गेली नव्हती. पण ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराज गादीवरती बसले तिथून पुढं आरोपींसाठी टकमक टोकचा यूज करू जावा लागला. ह्याच्याबद्दल डिटेल माहिती तुम्हाला वरती जाऊन अजून भेटेलच. तोपर्यंत चला. काय नाही ते घेऊ काय. तर आता आम्हाला थोडे पर्यटक भेटलेले.
आमच्या ग्रुपमधले पुढे निघालेले आहेत आणि आता हळूहळू आम्ही उन्हाच्या तडाख्यामध्ये वर निघालेलो आहे. आणि आमचे गाव लांब असल्यामुळे आम्हाला सकाळी यासाठी टाईम झालेला आहे, त्यामुळं आम्ही गडावर आता निघालेलो आहे.
ते घालवायला पाहिजे.
तरी माझे सहकार्य थोडे चढते, थोडे दमते आणि बसून घेते, लगेच दमते ते. अजून नुसती सुरुवात झाली तरी लगेच दमलेले आहेत. अजून बरेच अंतर वर आहे, तरी हळूहळू आम्ही वर नि जाण्याचा प्रयत्न करायला लागलो आहे. आता आम्हाला खाण्यासाठी लेमन आणले ते, एनर्जीसाठी लेमन खाऊन आता आम्ही पुढं प्रवास चालू करणार आहे.
लेमन गोळी कशासाठी? कधी पण आपण कुठे जर गेलो किंवा आपल्याला उन्हातून प्रवास प्रवास करायचा असेल तर आपण गुळमाट किंवा चिंगम असं तोंडामध्ये कायम ठेवले पाहिजे, कारण आपण जर गुळमाट वगैरे असं काहीतरी चॉकलेट वगैरे खाल्लं तर आपल्याला उन्हामुळे जी येणारी चक्कर असते ती चक्कर येत नाही.
तर उन्हाच्या ह्याच्यामुळं पोरं दमलायला दमायला लागलेत, तरी पण आम्हाला पण दम लागला आहे. जर तुम्ही पण येणार असला असा रायगडला तर सकाळी लवकर चढण्याचा प्रयत्न करा, त्याच्यामुळं दमही लागत नाही. नाहीतर ह्या गडावर जाण्यासाठी रोप रोपवेलचा सुद्धा मार्ग आहे, त्यानं पण तुम्ही जाऊ शकताय. ऊन जास्त असल्यामुळं माझ्या ग्रुपमधले पोरं दमलेत. आम्ही मी एकटाच आता हळूहळू पुढे निघालेलो आहे. तर अजून बरेच अंतर कापायचं आहे आम्हाला. जे थोडे पार्टनर पुढे गेलेत आणि मी म्हणला तर मध्ये सेंटरला आहे, मागे पण कोण नाही. इथं निसर्ग बघण्यासारखा आहे, उंच उंच असं डोंगर. इथून आपल्याला बघता बघता पुढे जायचं आहे. रायगड म्हणला की छत्रपती शिवाजी महाराजांचा तर राज्याभिषेक झालेला आणि मृत्यूसही मृत्यूही इथं झाला होता. त्यामुळे रायगडला बघण्यासारखे लय काय काय स्वर्ग, दुसरा स्वर्ग म्हणजे आपला रायगडच असं म्हणले जाते. तर अजून बरेचसे अंतर आपल्याला कट करा कट करायचं आहे. तर आम्ही निम्म्यात मी गेलेलो आहे, आमचे काकाही पुढे गेलेत आणि माझा भाऊ आणि ते मागे राहिलेले आहेत. त्यांना दम लागला, त्याच्यामुळे मलाही दम लागला आहे. परंतु ह्या उन्हाला या उन्हाला भिवून चालणार नाही, आम्हाला पुढे गेलं पाहिजे. तरी हळूहळू मी पुढे पुढे निघालो आहे. तरी झाडं असल्यामुळे या सावलीमुळे एवढे काही वाटत नाही. तरी आता मी पुढे गेल्यावर तर तिथं तुम्हाला टकमक टोक लगेच दिसत असेल, तिथं जाऊन मी तुम्हाला व्हिडिओ दावीलच. आणि इथे एक दरवाजा, महादरवाजा इथं, तेही तुम्हाला दावल. चला आपण आता हळूहळू पुढे जाऊया. ते दरवाजापाशी गेल्यावर आपण जरा तिथं विश्रांती करणार आहोत. तुम्हाला आता निसर्ग दावतोय. हा निसर्ग इतका सुंदर आहे, हा डोंगर दऱ्या म्हणा. तुम्हाला मी थोडं झूम करून दावतो. आता मोबाईलमध्ये उन्हाच्या ह्याच्यामुळे काही दिसेना झालं व्यवस्थित, तरी पण तुम्हाला दावण्याचा प्रयत्न करतोय. आता मी परत पुढं हळूहळू चालायला लागलो. म्हणायला गेलं तर सर्वजण मागं राहिले ते आणि मी एकटाच हळूहळू पुढे निघालो. तरी तुम्हाला वर गेल्या पुरेशी माहिती तुमच्यापर्यंत पोचेल, तुम्हाला दावूनच. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय पहिला दरवाजा, मी आसपास जवळ आलो आहे. पूर्ण बघायला गेलं तर कसलं व्ह्यू आहे हा. खाली बघायला असं तर लय उंचावर आहे मी समुद्र सपाटीपासून. आणि बघू शकते दरवाजापाशी एका तर मी मी हळूहळू निघालेलो आहे. माझे जोडीदार म्हणायला गेले तर आज लय मागं राहिले आणि दोन दोन दोघे पुढे गेलेले आहेत. तरी मला दिसलेले आहेत तिथं असे आहेत ते, तरी तिने मग अंतर जास्त कापले माझ्यापाशी, येण्याचा प्रयत्न केला, परंतु मी पुढं असल्यामुळं तिथं जाऊन मी आता थांबणार आहे. तिथून तुम्हाला व्ह्यू दावतो कसा वाटतंय. तिथून तुम्ही बघू शकता कसलं एकदम मस्त असं हळूहळू आपण आता पुढे निघालो. आणि पावसाळ्यातून इथून धबधबा पडल्यागत पाणी असते, जास्त पाणी वाहतं इथून. I think पावसाचा जास्त पावसाच्या वेळी गड तर बंद केला जातो वाटतं. आणि मी आता हळूहळू निघालेलो आहे. तरी मी आता आसपास आलोच म्हणाय गेलं तर. इथं आता तुम्ही बघू शकताय गडाचे जरा थोडक्यात काम चालू असल्यामुळे इथे ते टप्प्या टप्प्या बोर्ड लावलेले आहेत. पहिलं कसं होतं आता कसं आहे. तरी आता मी हळूहळू वर निघालो आहे आणि तुम्हाला मी तिथं पोचल्यावर धावणारच आहे कसं आहे तिथे. आता मी दरवाजापाशी पोचलेलो आहे, तुम्ही बघू शकताय डोळ्यात मावना असा भला मोठा बुरुज जगत आहे, बघू शकताय.
तुम्ही दरवाजाकडे जाणार. इथं पहिली पाटी होती, ती निघल्या. इथे केले रायगड असं एक बोर्ड लावला.
पैदल आला का भाऊ खालतून? पैदल आला का भाऊ खालतून?
होय.